जिल्ह्यात बहुतांश शाळा शासनाचा अध्यादेश नसताना शनिवारी क्रीडा गणवेशच्या नावाने विद्यार्थ्यांसाठी पालकांना क्रीडा गणवेश घेण्याची सक्ती करून त्यातून पालकांची आर्थिक लूट करीत आहेत. यातून होणारी पालकांची लूट थांबवून त्या शैक्षणिक संस्थांची चौकशीची मागणी हिंदू सेवा सहाय्य समितीने केली आहे. याबाबत शिक्षण अधिकारी कार्यालयाला माहिती देण्यात आली, परंतु शिक्षण अधिकारी याबाबत उदासीन दिसून येत आहेत.
जय श्रीराम. आज आम्ही हिंदू सेवा साह्य समितीकडून पत्रकार परिषद घेतलेली आहे. शालेय क्रीडा गणवेश हे Nandurbar जिल्ह्यातील ज्या खाजगी माध्यमिक शाळा आहेत त्या सक्ती करत आहेत, पण शासनाचा असा कुठलाही जी आर नसताना सक्ती करण्याचा अधिकार कोणी दिला? याविषयी आम्ही अठरा तारखेला माननीय जिल्हाधिकारी, शिक्षणाधिकारी यांना निवेदन दिलं होतं, तक्रार केली होती. त्यानुसार शिक्षणाधिकारी शिक्षणाधिकाऱ्यांनी हे पत्र सर्व शाळांना पाठवलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये म्हटलेलं आहे की हा क्रीडा गणवेश आणि दुकानाबाबत सक्ती करू नये असं शा शाळेंना स्पष्ट आदेश याच्यातून दिलेला आहे. पण हे सगळं होत असताना आतापर्यंत चाळीस पन्नास टक्के पालकांकडून हे क्रीडा गणवेश घेतले गेले, तोपर्यंत शिक्षण विभाग काय करत होता? आणि ज्या पालकांनी आतापर्यंत हे चाळीस पन्नास टक्के पालकांनी जे गणवेश घेऊन टाकलेले आहेत क्रीडा गणवेश, यांची भरपाई कोण करणार? याच्यामध्ये मोघम त्या आदेशामध्ये म्हटलेलं आहे. मग ज्यांनी ह्या चुका केलेल्या आहेत, सक्ती केलेली आहे, त्या शाळेचे मुख्याध्यापक, संस्थाचालक यांच्यावर काय कारवाई करणार असं काहीही म्हटलेलं नाही. तर आमची या पत्रकार परिषदेतून मागणी होती की या सर्वांवर कडक कारवाई करावी, दोषींना कठोर शिक्षा व्हावी. जर का केली नाही तर पुढचं जन आंदोलन हे पंधरा ऑगस्ट पर्यंत छेडलं जाईल आणि या विषयाचा न्याय पालकांना मिळवून दिला जाईल. जय श्रीराम.